नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. बघताच खावीशी वाटणारी व तोंडात ठेवताच विरघळणारी अशी मिल्क पावडरपासून कलाकंद बर्फी. चला तर मग आपण वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूया. इथे मी 4 स्लाइस ब्रेडचे घेतलेले आहे, त्याची किनारी कापून घेतलेली आहे. ह्याला आता आपण मिक्सरमध्ये घालून त्याचे क्रम्स करून घेऊया. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यात 1 कप दूध घातलेलं आहे व 1 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. त्याच्यातच आपल्याला अर्धा कप घालायचा आहे मिल्क पावडर. हे सगळं आपल्याला गॅसवर ठेवायच्या अगोदरच मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झालं का आपण ह्याला आता गॅसवर ठेवूया. हे बघा, चांगलं मिल्क पावडर आणि दूध मिक्स झालेलं आहे. आता ह्याला गॅसवर ठेवलं आहे, 1 मिनटच झालेलं आहे, पण तूप चांगलं वितळून गेलेलं आहे. आता ह्याला आपल्याला उकळी आणायची आहे. गॅस स्लो करायचा आणि चांगलं फिरवत राहायचं आहे, आपला हात थांबवायचा नाही आहे. तुम्ही खरंच ही मिठाई बनवून बघा, फार छान लागते. एकदम ह्याच्यात आपल्याला खव्याची चव येते. सणासुदीला तुम्ही ही मिठाई बनवू शकता किंवा कोण पाहुणे घरात आले तरी तुम्ही ही मिठाई बनवून त्यांना देऊ शकता. हे बघा, आता हे आपलं घट्ट झालेलं आहे दूध. ह्याच्यात आता आपण 1/3 कप साखर घालूया आणि चांगलं आपल्याला साखर पण वितळवून घ्यायची आहे. साखर आपली वितळत आहे. आता आपण ह्याच्यात घालूया 1 चमचा वेलची पावडर आणि आपण जे ब्रेड क्रम्स करून घेतलेले ते थोडे थोडे करून आपल्याला ह्याच्यात घालायचे आहे. एकदम घातले तर ब्रेडचा गोळा तयार होऊन जाईल, म्हणून थोडं थोडं घालायचं आहे. आता हे असंच मिक्स करत राहायचं आहे. ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, छान असा गोळा तयार झालेला आहे. गॅस बंद करूया व हे मिश्रण थोडं थंड व्हायला ठेवूया. इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, ह्याला मी तुपाने ग्रीस करून घेत आहे. आपण जर असंच ते मिश्रण ओतलं तर सगळं पेपरला चिटकून जाईल. अगदी सोप्या पद्धतीने ही मिठाई बनते, ह्याला काही मेहनत नाही आहे. बघा, आता आपण हे सगळं मिश्रण बटर पेपरवर घेऊया. हे अजूनही गरम आहे म्हणून मी ह्या पेपरनी ह्याला थोडं थंड करून घेत आहे, असं मळून घेतल्यासारखं करत आहे थोडंसं. हाताला चांगले चटके लागतात आहे. ह्याला चांगलं असं रोल करून घेऊया आणि आपण थोडेसे ड्रायफ्रूट घेऊया. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. तो सर्व इथे मी असं बटर पेपरवर पसरवत आहे व आपल्याला हे रोल त्याच्यावरून फिरून घ्यायचं आहे.
आता आपण अर्ध्या तासासाठी हे फ्रीजमध्ये ठेवूया. हे बघा, अर्ध्या तासानंतर मी बाहेर काढलेलं आहे. ह्याला मी ट्रायंगल असा शेप दिलेला आहे, तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता. ह्याला आता आपण कट करून घेऊया. छान अशी सॉफ्ट एकदम कट होतं बघा, अगदी मुलायम वाटते मिठाई ही आणि चवही तेवढीच तशी छान लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा, इथे मी अर्धा इंचाचे असे पीस केलेले आहे. बिना मावा बिना पनीर आपली ही मिठाई फार छान लागते. एक पीस असं तोडून दाखवते, बघा किती सॉफ्ट बनलेली आहे. आतून पण छान अशी जाळी आलेली आहे.